एका शाळेमध्ये शिकवणारा एक शिक्षक होता आणि त्या शिक्षकाचं लग्न झालेलं होतं आणि शिक्षकाचं लग्न झालेलं असून सुद्धा त्याची नजर शाळेतीलच एका मुलीवर, एका विद्यार्थिनीवर पडलेली होती. मग त्या शिक्षकानं त्या विद्यार्थिनीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, तिला लग्नाचं आश्वासन दिलं आणि तिच्यासोबत अगदी बिनधास्तपणे सगळं काही केलं. एका शिक्षक त्याच्याच विद्यार्थिनीबरोबर अशा पद्धतीचं कृत्य करत होता. गुरु आणि शिष्याच्या नात्याला काळीमा फासत होता आणि हे सगळं करत असताना ती जी विद्यार्थिनी आहे तिच्यासोबत अशाच पद्धतीनं संबंधसुद्धा ठेवू लागला. पण मात्र या घटनेची माहिती जेव्हा त्या शिक्षकाच्या बायकोला समजली तेव्हा हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच गडचिरोलीमधील जे मुलचेरा पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. या ठिकाणची एक शाळा आहे आणि या शाळेमध्ये शिकवणारा एक शिक्षक आहे, त्याचं नाव आहे विश्वजित मिस्त्री. त्याचं वय हे अडोतीस वर्षीय आहे. याचं लग्न झालेलं आहे, तो विवाहित आहे आणि तरीसुद्धा तो एका विद्यार्थिनीच्या प्रेमात पडतो, तिच्यासोबत सगळं काही करतो. या शाळेमध्ये शिकवणारा हा जो शिक्षक आहे त्याला त्याच्याच शाळेमध्ये शिकणारी जी मुलगी आहे ती अल्पवयीन आहे, तिच्यासोबत याला प्रेम होतं. तो त्या प्रेम तरुणीच्या प्रेमात पडतो, तिला गोड गोड बोलतो, तिला लग्नाचा आमिष देतो आणि तिच्यासोबत अगदी सगळं काही करतो. विविध ठिकाणी तिला घेऊन जातो आणि तिच्यासोबत अशाच पद्धतीनं करत राहतो. कधी फोनवर बोलतो, कधी चॅटिंग करतो, कधी फोटो पाठवतो. असे सगळे प्रकार त्या शिक्षकाचे त्याच्याच विद्यार्थिनीसोबत चालू होते. पण मात्र या सगळ्या प्रकरणाची माहिती कोणालाही समजलेली नव्हती, कोणालाही कळलेली नव्हती. मग मात्र एक दिवस तो जो शिक्षक आहे त्याची बायकोनं त्याचा मोबाईल तपासला असता त्या मोबाईलमध्ये त्या शिक्षकाचे त्याच्याच विद्यार्थिनीसोबत काही फोटो आढळले, काही कॉल रेकॉर्डिंग्स आढळल्या आणि तेव्हा त्या शिक्षकाच्या बायकोनं थेट ते शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जाऊन तक्रार दाखल केली आणि त्या आरोपीविरोधात म्हणजे त्याच्या नवऱ्याविरोधात कारवाई करावी अशी मागणी त्या शिक्षकाचाच बायकोनं केली. कारण की तो शिक्षक त्याच्या बायकोला धोका देत होता आणि त्या मुलीला, त्या विद्यार्थिनीला सुद्धा धोका देत होता. म्हणून त्या शिक्षकाच्या बायकोनं टोकाचं पाऊल उचललेलं होतं आणि स्वतःच्या नवऱ्याची तक्रार त्या शाळेच्या मुख्याध्यापकाकडे केली आणि मुख्याध्यापकाने थेट जे मुलचेराचं पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दिली आणि मग पोलिसांनी त्या शिक्षकाविरोधात अत्याचार व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आणि ही संपूर्ण घटना एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसला उघडकीस आली आहे. मागच्या कित्येक महिन्यांपासून तो शिक्षक त्या विद्यार्थिनीसोबत अशाच पद्धतीचा करायचा. आता त्यांना फक्त याच विद्यार्थिनीला फसवलंय का अजूनही विद्यार्थिनीसोबत त्यानं अशाच पद्धतीनं केलंय, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करतच आहेत. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, गुरु आणि शिष्याचं नातं काय असतं, या नात्याला काळीमा फासणारे काही बोटावर मोजण्याइतके लोक असतात, पण मात्र या अशा लोकांमुळं अनेक लोकांची बदनामीसुद्धा होत असते. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर आणि घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.